नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हातकणंगलेमधून. हातकणंगले तालुक्यातील हातकणंगले पंचायत समिती नूतन प्रशासकीय इमारतीमध्ये पहिला प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमाने उत्साहात संपन्न झाला. यावेळी आमदार अशोकराव माने, आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते ध्वजपूजन करण्यात आले, तर खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सन्मती विद्यालय तारदाळच्या विद्यार्थ्यांनी सुंदर असे लेझिम प्रात्यक्षिक करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी रमाई आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजना मंजूर पात्र लाभार्थ्यांना मंजूर पत्र उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यानंतर सामुदायिक संविधान वाचन संपन्न झाले. यावेळी गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्रसाद खोबरे, माजी सभापती महेश पाटील, माजी सभापती डॉक्टर सोनाली पाटील, सहाय्यक गटविकास अधिकारी यू के महाले, उपअभियंता अमित पाटील, उपअभियंता ग्रामीण पाणीपुरवठा कुलकर्णी, बालविकास प्रकल्प अधिकारी सुजाता शिंदे, सुवर्णा पवार, गटशिक्षणाधिकारी रवींद्र चौगुले, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर दातार, विस्तार अधिकारी पंचायत A S Katare, N R Ramanna, Azim Mujawar, Arun Mali, Anjana Shinde, Sangeeta Patil, सर्व पंचायत समिती सदस्य व इतर पदाधिकारी, सर्व विभाग प्रमुख कर्मचारी, नागरिक, पत्रकार बांधव उपस्थित होते. सन्मती विद्यालय तारदाळ विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट असे लेझिम प्रात्यक्षिक सादर करून मान्यवरांची मने जिंकली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विशाल देसाई यांनी केले.